शिवडे सोनंबे रस्त्यालगत शिवडे गावापासून एक किलोमीटर अंतरावर विलास राजाराम हारक यांच्या घराच्या पडवीत पाळीव कुत्रा बसण्यासाठी जागा ठेवलेली आहे. त्यातच वीस जून रोजी रात्रीच्या अकराच्या सुमारास भक्ष्याच्या शोधात बिबट्या अलगद पडवीत शिरला. त्यात कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज जोरात आला. घरातील सर्वजण जागे झाले. उठून पडवीकडे गेले असता दरवाजा बाहेरून अलगद बंद झाला व बिबट्यामध्ये आणि बिबट्यामध्येच अडकला गेला. अशातच विलास हारक यांनी शेजारील शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी आवाज देऊन बोलावले असता शेजारील वस्तीवरील लोकांनी वनविभागाला तात्काळ कळवले. वनविभागाच्या रेस्क्यू टीमने दरवाजाजवळ पिंजरा लावत शनिवारी पहाटे तीन वाजेच्या सुमारास बिबट्याला रेस्क्यू करण्यात सिन्नर तालुक्यातील वन विभागाला यश आले. रात्री सिन्नर तालुक्यातील गोंदे शिवारात बिबट्याने एका मुलीचा बळी घेतला असून परिसरातील लोकांमध्ये भीतीचे वातावरण झालेले आहे. अशातच बिबट्याला रेस्क्यू केल्याने परिसरातील लोकांनी सुटकेचा निश्वास टाकला. परिसरातील ही बिबट्या जेरबंद करण्याची गेल्या दोन महिन्यातील दुसरी घटना असून वनविभागाचे क्षेत्र जास्त प्रमाणात असल्याने या ठिकाणी जंगली प्राण्यांचं वास्तव वास्तव्य जास्त असून नागरिकांनी वन्य प्राणी दिसतात तात्काळ वनविभागाला कळवण्याचं आवाहन केले आहे. सिन्नरचे वनपरिक्षेत्र अधिकारी हर्षद पारेकर, वनपाल संतोष शिंदे, वनरक्षक शीतल तांबे, वनमजूर बाबुराव सदगीर, रमेश कवटे, सर्पमित्र निखिल वैद्य यांनी बिबट्याला रेस्क्यू केले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पुरुषोत्तम कांडेकर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कल.